निवडणूक याद्यांचा गोंधळ संपायलाच तयार नाही. सर्वे सुरूच, हा गोंधळ कधी संपेल? निवडणूक याद्यांच्या गोंधळामुळे संविधानाला ठेच लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. याद्यांची पूर्णतः चौकशी करून योग्य ती यादी तयार करण्याची मागणी मोठ्या प्रमाणात होत आहे. देशात, राज्यात तर आता जव्हार शहरामध्ये निवडणूक याद्यांमध्ये सावळा गोंधळ पाहायला मिळाला. याद्यांचा सावळा गोंधळ असून आज तागायत प्रशासनाकडून सर्वे सुरूच असून गोंधळ कसा संपेल याची शंका व्यक्त केली जात आहे. जव्हार नगर परिषद क्षेत्रात एक ते वीस वॉर्ड असून वॉर्ड क्रमांक तीन मधल्या यादीतील मतदातांची नावे वॉर्ड क्रमांक एक मध्ये, वॉर्ड क्रमांक पाचची नावे एक मध्ये अशा प्रकारे शहरातील सर्वच याद्यांमध्ये अफरातफरी करून नावे बदलण्यात आली असल्याचे चित्र दिसून आले आहे. निवडणूक प्रक्रियेदरम्यान निवडणूक अधिकाऱ्यांकडून हरकती मागवण्यात आल्या असून निवडणूक अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांमार्फत शहरात सर्वे सुरू केला आहे. शहरात एका मतदारांचे दुबार नावे, फोटो, महिलेचं नाव पुरुषांचं, तसेच अंदाजे वीस वर्षापासून यादीत मयत असलेले नाव आहे. तशीच बेकायदेशीर बोगस नावे नोंद असून त्याची चौकशी करण्यासाठी गेल्या चौदा महिन्यापासून MAHARASHTRA NEWS ten कार्यकारी संपादक जहीर शेख हे पाठपुरावा करत आहेत. तरीसुद्धा प्रशासन जागं होत नाही. संबंधित प्रशासन दुर्लक्ष करत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या याद्यांचा घोळ गोंधळ संपला नाही तर राज्यात राजकारण तापण्याची चर्चा जनतेतून मोठ्या प्रमाणात होत आहे.